शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेबाबत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आणलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हप्ते वितरित केले जाणार आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजच डीबीटीचं बटन दाबून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचे हप्ते आता दोन्ही हप्ते एकत्रित सोडले जाणार आहेत. हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून या बारा जिल्ह्यातल्या फक्त नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या खात्यावरती या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के नमूद केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते आता शंभर टक्के सरसकट सर्व शेतकऱ्यांना या बारा जिल्ह्यातल्या नागरिकांना शंभर टक्के तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. सर्व शेतकरी बांधवांच्या अतिशय आनंदाची गोष्ट आता समोर आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजनेचा हप्ता जवळपास सर्व शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ते मिळालेले आहेत. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता आता लगेचच वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, बँकांमध्ये निधीसुद्धा वाटप केलेला आहे. सरकारच्या माध्यमातून आत्ताच निधी सोडण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच डीबीटीचं बटन दाबून आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. डायरेक्ट नरेंद्र मोदी साहेबांनी आदेश दिलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठ तासाच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के नक्की पैसे जमा होणार अशी सुद्धा घोषणा केलेली होती. आणि या घोषणामध्ये आता बारा जिल्ह्यातल्या नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता शंभर टक्के हप्ता वितरित होणार आहे आणि आत्ताच बँकांना आदेश दिलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज सर्व शेतकऱ्यांना आज नक्की सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपयेचा मेसेज येणार आहे. कारण नमो शेतकरी योजनेचे दोन आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये असे टोटल मिळून शंभर टक्के तुमच्या खात्यावरती चार हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये आता शंभर टक्के मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज या सर्व बँकांना आदेश दिलेले आहेत. आज लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज नक्की हप्ता वितरित केला जाणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम के किसान योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लगेचच जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला मुहूर्त निघाल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन्ही हप्ते आता सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याचे ठरवलेले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून लगेचच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना आता हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता शंभर टक्के वितरित करण्यात आलेला आहे आणि आत्ताच मुख्यमंत्र्यांनी घोषणा सुद्धा केलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता सांगितलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आता शब्द नक्कीच होणार आहे पक्का. आणि सर्व शेतकरी मित्रांना आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता एकाच वेळी येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता गरीब शेतकरी असतील, आता शेतकऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि शेतीसाठी पैसे खर्च करावे लागत आहेत. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता आता सरसकट या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के चार हजार रुपये जमा होणार आहे. आणि सर्व शेतकरी मित्रांची गरजू आणि गरीब शेतकरी मित्रांची कामे राहिलेली आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, आता थोड्याच वेळामध्ये तुमच्या खात्यावरती पैसे सरकारच्या माध्यमातून लगेचच जमा होणार आहेत. पी एम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता अत्यंत महत्त्वाच्या योजना आहेत. या योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये लगेचच जमा होणार आहेत आणि अतिशय आनंदाने तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांना एक शेतकऱ्यांना एखादी गरजू व गरीब शेतकऱ्यांना अडचणीत निघून जातात, त्यामुळे सरकारच्या माध्यमातून पी एम किसान पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा थोडासा हातभार लागू शकतो. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना ह्या दोन योजना सर्व शेतकऱ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या योजना आहेत आणि फॉर्मची पडताळणीसुद्धा चालू असल्यामुळे थोडासा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता उशिरा सर्व शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात होणार होती. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून आता लगेचच डीबीटीचं बटन दाबून आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाभ देण्याचा ठरवलेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना अपात्र केले. राज्यातल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसानचा हप्ता असतो, परंतु शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची कामे असे अनेक राहिलेले आहेत. फॉर्मची पडताळणी सुरू असल्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र नक्की करणार आहेत नक्की पाहूया. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची दोन ते तीन कामे करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा हप्ता पाहिजे असेल तर हे दोन ते तीन कामे नक्की करायचे आहेत, कारण सरकारच्या माध्यमातून जे शेतकरी कामे केलेली नाहीत त्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जात आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे. दोन ते तीन कामे कोणती आहेत, महत्त्वाची कामे असल्यामुळे तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघा. अनेक शेतकरी मित्रांना प्रश्न पडू लागलेले होते, नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना बंद झाली की काय? शेतकरी मित्रांनो, हा योजना बंद पडणार नाहीत, कारण ज्या शेतकऱ्यांची आता फॉर्मची पडताळणी चालू असल्यामुळे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता थोडासा उशिरा आलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित केला जाणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यांना आता लगेचच पैशाचा मेसेज येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता शंभर टक्के हप्ता वितरित करण्याचा ठरवलेला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या अडचणीमुळे अनेक शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, कोणकोणती कामे राहिलेली आहेत ते नक्की पाहूया. जमीन आता सर्व शेतकऱ्यांना असल्यामुळे ज्या राज्यातल्या पाच एकरपेक्षा जास्त जमीन, अडीच लाखापेक्षा उत्पन्न आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर असेल, सरकारी पेन्शनधारक असतील अशा नागरिकांना नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून आत्ताच अपात्र केलेल्या फॉर्मच्या पडताळणीमधून सांगण्यात आलेले आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता हा गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी ठेवलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही योजना आता गरजू आणि गरीब शेतकऱ्यांसाठी राबवली जाणार आहे. अनेक शेतकऱ्यांना आता ही योजना अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना या बारा जिल्ह्यातल्या नागरिकांना पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता शंभर टक्के जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या बारा जिल्ह्यांमध्ये आता लवकरच दोन ते तीन कामे करून शंभर टक्के त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या आता पहिले आपण कामंसुद्धा पाहणार आहोत आणि या बारा जिल्ह्यांची नावे व लिस्ट पाहूया. चला शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे, हे पहिलं काम असलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरं काम बघा, सर्व शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, रेशन कार्ड असणं गरजेचं आहे आणि आपल्या आधार कार्डवरचं आणि बँक खात्यावरचं नाव सेम असणं गरजेचं आहे. राज्यामध्ये अनेक शेतकरी मित्र आहेत. शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा लाभच घेत नाहीत, परंतु शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी नक्की लाभ घ्यायचा आहे, कारण राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची कामे करून लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा शब्द पक्का होणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपयेचा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मेसेज येऊ लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची कामे बघा. सर्व शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत बारा जिल्ह्यांची लिस्ट आणि त्या बारा जिल्ह्यातल्या नागरिकांना अतिशय आनंद झालेला आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यातले नागरिक आहेत नक्की पाहूया. शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बघा लातूर, अकोला, नंदुरबार, परभणी, ठाणे, बीड, बुलढाणा, नांदेड, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हप्ता वितरित करण्याचं ठरवलेलं आहे. बँकांना सुद्धा आदेश दिलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत आणि सर्व शेतकरी बांधवांना अतिशय आनंद झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के आता मेसेज येऊ लागणार आहेत आणि ती दोन ते तीन कामे लवकरच करून घ्यायची आहेत. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि चार हजार रुपयाचा नक्की तुम्हाला लाभ मिळणार आहे. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.